नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर झटपट अशी टिफिनला आपण मस्त की टॅमॅटो कांद्याची भाजी बनवू. त्यासाठी एक मस्त लसूण परतवून घेतले, मोहरी जिरा टाकू शकता तेलामध्ये आणि मस्त कांद्या बटाट्याचे असे उभे किंवा आडवे काप करायचे, टॅमॅटोचे असे उभे किंवा आडवे काप करायचे आणि छानपैकी असे काप झाले की मस्त की बघा सगळं तेलामध्ये परतून घ्या. कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे, हळद मीठ हिंग मस्त बटाटा वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावर हळद मीठ हिंग मसाला टाकून घ्यायचा आणि असं परतून घ्यायचं आहे. अगदी सकाळी आपली झटपट अशी भाजी होया घाई असते भाजी करायची टिफिनला किंवा जेवणासाठी, अगदीच प्रत्येक गृहिणीची घाई असते. आणि मग काय करायचं, आपण ज्या चपात्या केल्या असतात त्याच तवा तो तवा गरम असतो, त्याच्यातच ही भाजी झटपट अशी परतवून घेतली ना तरी पाच दहा मिनटात होणारी ही भाजी अगदी झटपट आणि पाच दहा मिनिटात होती ही भाजी नक्कीच करून बघा. परतवून घ्यायचे, झाकण ठेवायचं आहे, थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारायचा असेल तर मारू शकता, पण नाही मारला तरी असंच वाफेवर शिजवून द्यायचा आणि छानपैकी भाजी तयार. साधी सिंपल रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. अगदी छान टिफिनसाठी झटपट होणारी आणि कमी वेळातल्या आणि कमी साहित्यात अगदीच टॅमॅटो कांदा आणि बटाटा टाकायचा, सुंदर अशी कोथिंबीर पेरून घ्यायची, अशी भाजी नक्कीच एकदा करून बघा. तुम्ही करता का? आणि रोज रोज प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न पडतो काय करायचं, मग अशा वेळी काहीच भाजी नसेल किंवा काहीच सुचत नसेल तर ही भाजी नक्कीच करून बघा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. पुन्हा भेटूया.